कॅन्सल व्हावी हा उद्देश होता का?
हे बघा, माझी उमेदवारी कॅन्सल व्हावी यासाठी सगळेच पक्ष प्रयत्न करतायत, ते एकच पक्ष प्रयत्न करतोय अशातला विषय नाही. त्यामध्ये नंबर वनला भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना सोडून सगळे पक्ष, शिवसेनेचं काय इकडं नाही असल्यामुळे ते काही करत नाहीत, पण भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि काय इथली सगळी लोकं असतील ती सगळी लोकं माझी उमेदवारी डावलण्याचा प्रयत्न करतायत आणि त्याच्यासाठी मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. प्रत्येक गोष्टीतनं मी मार्ग काढत राहतो, मी कधी नाराज होत नाही. स्वाभिमानीची सुद्धा उमेदवारी त्यांनी मला देण्याचं मान्य केलं तर मला बोलावून घेतलं होतं. चार दिवस मी त्यांना सांगितलं होतं मी बहुजन वंचित आघाडीची उमेदवारी घेणार आहे आणि नाही तुम्हालाच उमेदवारी द्यायची आहे. पण एका फार मोठ्या माणसाने त्यांना फोन केला, दबाव टाकला, माझी उमेदवारी बदलली. मला त्याविषयी दुमत नाही. माझे फोटो व्हायरल करायचं कारण त्यांचं असं होतं की माझी उमेदवारी कसल्याही परिस्थितीत रद्द झाली पाहिजे. बाळासाहेब आणि गोपीचंद जर एकत्र आले तर राज्यातलं राजकारण काय होऊ शकतं हे या सगळ्या लोकांना माहीत आहे. म्हणून ते माझी उमेदवारी रद्द करण्यासाठी वंचित आघाडीमध्ये संभ्रम निर्माण व्हावा, वंचित आघाडीतल्या कार्यकर्त्यांच्या मनावर विपरीत काहीतरी परिणाम व्हावा आणि त्यांनी बाळासाहेबांच्या वरती दबाव आणावा, ओबीसीच्या वरती तिकडं निरोप जावा की मी मुस्लिम विरोधात आहे, असं काही नाही आहे. मुस्लिम समाजातले हजारो माझे मित्र आहेत, हजारो, आम्ही एका ताटात जेवतो. मी जात पात धर्म न मानणारा कार्यकर्ता आहे. मी कुठल्या नेतृत्वाखाली काम करत होतो याचा अर्थ मी सर्व धर्म समभाव सोडून काय करत होतो असं नाही आहे. मी मशिदी सुद्धा बांधलेत, मी लोकांना मदत केलेली आहे, माझ्याकडे उदाहरण आहेत. मिरजेत तुम्ही, मी दर आठवड्याला दर्ग्यात जातो, मग ह्याचा अर्थ काय, मी काय कुणाच्या विरोधात आहे असं काय नाही. माझे हजारो मित्र आहेत, मी दलित समाजाचे माझे मित्र आहेत, अनेक मित्र आहेत. म्हणजे मी बहुजन चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे आणि हा प्रकाश आंबेडकरांची यांची जर मैत्री झाली तर या राज्यातलं चित्र बदलू शकतं. लोकसभेमध्ये आता काय गडबड होती तुम्ही बघा ना. माझा आज प्रवेश होतोय, राज्यातले करोडो लोक या बाजूने झुकणार आहेत. मी वास्तववादी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं मला काय तर पाहिजे, लोक उठवायची की यांना काय तर ब्लॅकमेल करायचं असेल, अमकं पाहिजे असेल, तमकं पाहिजे असेल, काहीतरी पद मिळवायचं असेल. अरे एका बाजूनं वीस आमदार चालले आणि दुसऱ्या बाजूला गोपीचंद चालला तर पाचशे नमस्कार गोपीचंदला होतील, वीस नमस्कार आमदारांना होत नाही. मी बघतो ना, मग ह्याच्यापेक्षा काय असतं राजकारणामध्ये? मला फक्त संविधानिक पद मिळालं नाही, माझ्याकडे फंड नाही, बाकी सगळं मी करू शकतो. त्यामुळं मी असा कुठल्याही पदाला भुलणारा कार्यकर्ता नाही. माझ्या जी माझे जे विचार होते ते वंचित आघाडीचे विचार आहेत आणि म्हणून वंचित आघाडीचे विचार पुढे नेणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. असे लाखो कार्यकर्ते आता वंचित आघाडीसोबत येणार आहेत. अरे तुम्ही दोन दोन कोटी लोकांना तिकीट देऊ शकत नाही. भाजप नाही, सेना नाही, राष्ट्रवादी नाही, काँग्रेस नाही, एका घरामध्ये सहा सहा उमेदवाऱ्या देताय तुम्ही. सोशल मीडियामध्ये एक पोस्ट व्हायरल होते की एका नातेवाईक त्यांचे सहा लोकसभा निवडणूक लढवतात, एका घरातले सहा जण निवडणूक लढवतात आणि दोन कोटी लोकांना विधान लोकसभेची तिकीट नाही. अरे मग दोन कोटी लोकांना तिकीट नसेल तर असे कितीतरी लोक आहेत या राज्यामध्ये की त्यांना तिकीट मागायचं त्यांनी कधी स्वप्न पण पाहिलं नाही. विधान परिषदेमध्ये तुम्ही त्यांना जागा देत नाही. विधान परिषदेची निर्मिती कशासाठी आहे? बहात्तर लोकांची जी विधान परिषद निर्मित केलेली आहे की जे समाजात निवडून येऊ शकत नाही, ज्यांच्या पाठीमागे लोक पाठबळ नाही, ज्यांच्याकडे आर्थिक ताकद नाही, अशा लोकांना विधान परिषदेमध्ये पाठवलं पाहिजे, अशा लोकांना राज्यसभेमध्ये पाठवलं पाहिजे. मग हे प्रस्थापित पक्ष कुणाला विधान परिषदेमध्ये पाठवतात? बगलबच्चे, लुच्चे, लबाड, लफंगे, काही मदत चुकीचे कामं करणाऱ्या लोकांना, पाहुण्यांना, मेहुण्यांना, रावळ्यांना तुम्ही विधान परिषदेमध्ये पाठवता. राज्यसभेमध्ये तुम्ही उद्योगपतींना पाठवता, त्यांचे पैसे घेता, फंड घेता. म्हणून आज आम्ही जी वंचित आघाडी काम करते ही राज्यातल्या नुसत्या दलितांची आघाडी नाही, ही नुसत्या मुसलमानांची आघाडी नाही. मी राज्यातल्या मराठा पोरांना मी अपील करतोय आज की ज्या मराठा पोरांना या प्रस्थापितांनी नुसतं वापरून घेतलं, जिल्हा परिषदच्या पुढे तुम्हाला जाऊ दिलं नाही, जिल्हा परिषदच्या पुढे तुम्हाला तिकीट दिलं जात नाही, अशा सगळ्या पोरांना माझं आव्हान आहे, तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये या आणि उद्याच्या विधानसभेमधले तुम्ही तिथले आमदार व्हा. ही ताकद तुमच्या बरोबर आम्ही सगळी उभा करणार आहे. राज्यामध्ये एक्क्याण्णव विधानसभा मतदारसंघामध्ये आमचं प्राबल्य आहे आणि राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये वंचित आघाडीचं प्राबल्य आहे. हे सगळं कॉम्बिनेशन झालेलं आहे. राज्याची गणित सगळी बदलणार आहे. एका बाजूला पैसे असतील, या निवडणुकीमध्ये पैसे खूप येणार आहेत, पण ही निवडणूक विचारावरती होणार आहे.